लावून नाही तर मग.
तू म्हणाले चिव की तुम्ही कादंबरी वाचतायत Deva Zinjadची, काय वाटतं तुम्हाला? हा, तुला काय सांगू चिव, याच्यावर काय बोलू? या कादंबरीवर मी जर बोलायला लागलो तर या कादंबरी एवढीच एवढंच बोलणं होईल, हे मी तुला सांगतो. या कादंबरीच्या वाक्या वाक्यागणिक मला रडू येत आहे आणि असं फक्त एकाच कादंबरीच्या बाबतीत झालेलं आहे.
कोणत्या?
ती म्हणजे शिवाजी महाराजांवर लिहिलेली श्रीमान योगी ही जी कादंबरी आहे, रणजित देसाईंनी लिहिलेली, त्या कादंबरीत सुद्धा मला वाक्या वाक्याला रडू येतं आणि वाक्या वाक्याला हे डोळे पुसावे लागतात, हुंदके येतात. इतकं सुंदर लेखन आहे. रणजित देसाईंचा विषय फार मोठा असला तरी हा विषय आणि हा विषय सामान्य लोकांचा असला तरी हा विषय त्या विषया इतकाच मोठा आहे. साऱ्या स्त्री जातीचं जीवन किती कष्टात, किती दैन्यात, किती त्रासात आणि किती दुःखात जातं याचं वर्णन एकेका वाक्यात आहे. त्यांनी मला रडवलं म्हणून त्यांचे धन्यवाद, त्यांना माझे धन्यवाद सांग की त्यांनी मला रडवलं. आणि लिखाण किती सुंदर आहे. एका वाक्याला धरून दुसरं पुढचं वाक्य इतकं जळवून इतकं नातेवाईकासारखं येतं. वरच्या वाक्याला धरून खालचं वाक्य इतकं जवळच्या नातेवाईकासारखं येतं की असं वाटतं की काय माणूस हा, किती मोठा माणूस आहे. आणि याचं नाव मला आजपर्यंत माहीत नव्हतं. यांची आणखी काही पुस्तकं असतील, मात्र अशा विषयाचे काही मला वाटतं इथे अरे काही नाही इथे. ते आत्ता मी ते राणा प्रताप आणि कादंबरी वाचली ना, राणा प्रताप सोडून बाकीचं उरलेलं ज्या कादं त्या कादंबरीत जे आहे ते अगदी नगण्य आहे. त्या माणसाने एवढंसं सुद्धा लिहिता आलेलं नाही आहे. आत्ताच वाचली मी परवा, पूर्ण केली. या देवांनी हे असं आयुष्य सुद्धा उपभोगलं आहे, अनुभवलं आहे, म्हणून ते सगळं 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 त्यांच्या मनात जिवंत आहे आणि तो जिवंतपणाच या पुस्तकामध्ये आहे.
त्यांना माझ्या पुन्हा धन्यवाद सांग आणि मम्मीशी बोलायला सांग त्यांना. मम्मीला काही विचारायला सांग, म्हणजे मम्मी मला विचारेल, मी उत्तर देईल, मम्मी त्यांना उत्तर देईल. एवढा वेळ असेल तर म्हणा. एका दुर्दैवानं कर्णबधीर झालेल्या माणसाशी माणसाला तुमच्याशी बोलावंसं वाटतं, पण मग हे सगळं इतकं करावं लागतं. म्हणजे तुम्ही माझ्या आईशी बोलणार, मग माझी आई माझ्या प पप्पाशी बोलणार आणि मग माझं पप्पा त्याचं उत्तर देणार आणि मग माझी आई तुम्हाला उत्तर देणार. तर एवढा वेळ असेल अगदी चार पाच मिनटं तरी तरी काढला तेवढा वेळ चालेल.